नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघूया की आपण कोणत्या दोन जिल्ह्यामध्ये Pik Vima जे जो आहे तो वाटपाला सुरुवात झालेली आहे आहे. तर चला तर मग बघूया. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता नांदेड आणि बीड जिल्ह्याचे अपडेट आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास नऊ लाख शेतकऱ्यांना अडीचशे कोटींचं वाटप होणार आहे आणि त्याच्यापैकी म्हणजे की जे वैयक्तिक ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत बहात्तर तासाच्या अगोदर आणि त्यांचा यशस्वीरित्या त्यांचा क्लेम मंजूर करण्यात आलेला आहे, मग जवळपास त्याच्यासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो निधी नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण म्हणजे सर्वच नांदेड जिल्ह्यातला असा एकही शेतकरी नाही की त्याच्या खात्यावर पैसे येणार. संपूर्णच्या संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. हा Pik Vima ज्यांचं म्हणजे सरसकट मंजूर पंचवीस टक्के अग्रिम मंजूर झाला आहे तो एक मिड टर्म या अंतर्गत येणार आहे. आणि जर तुम्ही जर ऑनलाईन म्हणजे तक्रार दाखल केलेली असेल म्हणजे की बहात्तर तासाच्या अगोदर आणि तुमचा यशस्वीरित्या पंचनामा झालेला असेल तर तो तुम्हाला लोकलाइज्ड म्हणून असा Pik Vima भेटणार आहे. ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन तक्रार केलेली नाही त्यांना फक्त आणि फक्त मिड टर्मचा येईल, तो फक्त जास्तीत जास्त दहा हजार हेक्टरीपर्यंत असेल, तो दोन हजार हेक्टरी बी काही महसूल मंडळामध्ये येईल. त्यापैकी म्हणजे प पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण ब्याण्णव महसूल मंडळ आहेत आणि त्या ब्याण्णवच्या ब्याण्णव महसूल मंडळामध्ये Pik Vima वाटपाला सुरुवात झालेली आहे. ते तुम्ही जर ऑनलाईन म्हणजे क्लेम म्हणजे क्रोमवर किंवा व्हॉट्सॲपवर चेक केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला असं मिड टर्म या नावाने शो होईल आणि मिड टर्मच्या पुढं तुमचं कॅल्क्युलेशन जितकं झालेलं आहे तेवढं तुम्हाला अमाऊंट शो होईल. जर तुम्ही तक्रार दाखल केलेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लोकलाइज्ड असं दाखवेल आणि तुम्हाला मिड टर्मचा देखील भेटेल. म्हणजे की तुम्हाला असं वाटू नये की म्हणजे आम्हाला मिड टर्मचं भेटलेलं मग आम्ही ऑनलाईन तक्रार दाखल केलेली तो आम्हाला Pik Vima भेटणार का नाही. तर जर तुमचा अप्रूव्ह झालेला असेल तर तो त्या ठिकाणी तुम्हाला लोकलाइज्ड म्हणून शो करेल आणि तुमचा तो Pik Vima आणि आजपासून तो संपूर्ण म्हणजे जिल्ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली. मग आपण बघूया बीडचं. बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे की अधिसूचना निघालेली नाही पंचवीस टक्के अग्रिमची. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे जवळपास आठ लाख शेतकरी आहेत पात्र म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये पात्र ठरवण्यात आलेले आहेत आठ लाख शेतकरी आणि ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन बहात्तर तासाच्या अगोदर क्लेम केलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे वाटपाला सुरुवात झाली. बीडचं जसं बघू शकता अठरा तारखेला देखील भरपूर प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये Pik Vima वाटप झालेलं आहे आणि थोडं थोड्या प्रमाणामध्ये परवा दिवशी पण काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. आणि आजपासून म्हणजे आज भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बीड जिल्ह्यामधील देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. पण बीड जिल्ह्यामध्ये आणखीन एक प्रॉब्लेम शो करत आहे की भरपूर शेतकऱ्यांचं असं होत आहे की आमचं म्हणजे ऑनलाईन जर आपण जो चेक करतो व्हॉट्सॲपवर किंवा क्रोमवर त्या ठिकाणी असं दाखवत आहे की आपण ऑनलाईन दोन वेळेस क्लेम केले किंवा दोन तीन वेळेस म्हणजे चुकून झाले किंवा तुमचं नुकसान झालं असेल तर मग दोन ते तीन वेळेस तुम्ही क्लेम केलेला आहे आणि दोन ते तीन वेळेस क्लेम केल्यामुळे तुमचं अमाऊंट जे आहे ते यील्ड बेस अमाऊंट झिरो दाखवत आहे. मग त्याच्यामुळे भरपूर शेतकरी हे संभ्रमात पडलेले आहेत की आम्हाला म्हणजे की यील्ड बेसचा जो म्हणजे Pik Vima भेटणार का, यील्ड बेसचा तर तुमचा अमाऊंट झिरो शो करत आहे, त्याच्यामुळे यील्ड बेसचा तर नाही मिळणार तुम्हाला कदाचित. आज तुम्हाला Pik Vima जो मिळणार आहे तो लोकलाइज्ड मिळणार आहे. म्हणजे की तुमचा ज्यावेळेस तुम्ही जे क्लेम केलेला होता तो ज्यावेळेस तुमचा स्टँडिंग क्रॉप होता तो क्लेम होता, त्याच्यामुळे तुम्हाला लोकलाइज्ड पीक मिळेल. पण यील्ड बेस अमाऊंट झिरो असेल तुम्हाला असं म्हणजे घाबरायचं कारण आहे की तुम्हाला पीक मिळ मिळणार नाही. तीस एप्रिलच्या अगोदर म्हणजे ज्यांचं ज्यांचं यील्ड बेस झिरो आहे त्यांचं तीस तारखेच्या अगोदर म्हणजे तीस एप्रिलच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये जे आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत. म्हणजे ज्यांचं ज्यांचं अकरा बारा तेरा चौदा तारखेला म्हणजे लोकलायझेड पेमेंट शो होत होतं पण अकाउंटला जर जमा झालं नसेल तर ते यशस्वीरित्या आजपासून जमा व्हायला सुरुवात. आणि ज्यांचं यील्ड बेस झिरो त्यांचं जर कंपनीने मनावर घेतलं तर त्यांचे देखील आजच पैसे पडणार आहेत. या दोन जिल्ह्यांचं म्हणजे आजपासून Pik Vima वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणात आजपासून वाटप होणार आहे आज म्हणजे. तर आजचा जर शेतकरी मित्रांनो अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.